नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैसा टिकत नसेल तर त्यासाठी कोणते उपाय केले पाहिजे, अशा कोणत्या चुका आपल्याकडून घडतात त्यामुळे आपल्याकडे पैसा टिकत नाही, तर याची माहिती देणार आहे. त्याचबरोबर कर्ज देण्याघेण्याच्या बाबतीत सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे, म्हणजेच काय कमेंट्समध्ये लिहायचं आहे जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, ज्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा या प्रत्येक माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याचप्रमाणे पैसासुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यातला महत्त्वाचा घटक आहे. पैशासाठी म्हणून माणूस दिवसरात्र राबत असतो, काबाड कष्ट करत असतो. पण या कष्टांना जर नशिबाची सुद्धा साथ मिळाली तर माणसाचं अजूनच चांगलं होतं, म्हणजेच भरभराट व्हायला वेळ लागत नाही. कधीकधी माणसाकडे पैसा भरपूर येतो, पण तो खर्च कसा करायचा, कुठे करायचा, कशा पद्धतीने करायचा याची समज नसल्यामुळे सुद्धा माणसाकडे पैसा टिकत नाही. पैशामुळे आजकाल सर्व सहज शक्य होत आहे. जर हाच पैसा आपल्याजवळ टिकत नसेल तर कसं होईल हे प्रत्येकजण जाणून असेल. पैसा थोडा असेल, जास्त असेल तरी पण तो आपल्याकडे टिकत नसेल तर आपलं मन नेहमीच खिन्न होत असतं. अनेकदा आपल्या हातामध्ये पैसा टिकत नसतो. अशा वेळी अनेक जण खर्च कमी करतात, अनेक उपाय करतात, पण काहीसुद्धा फायदा होत नाही. तर आज मी तुम्हाला काही खास टिप्स सांगणार आहे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने, ज्या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. जर तुमच्यासुद्धा हातात पैसा टिकत नसेल तर तुम्हीसुद्धा काही चुका करत असतील हे मात्र नक्की आहे. तर त्या चुका कोणत्या हे जर तुमच्या लक्षात आलं तर यापुढे तुमच्या हातात पैसा कमी येवो किंवा जास्त येवो, तो मात्र तुमच्याकडे नेहमीच टिकून राहील किंवा ज्या ठिकाणी तुम्ही खर्च करायला हवा त्याच ठिकाणी खर्च करण्याची समज तुम्हाला नक्कीच येईल. एक एक करून आपण सर्व गोष्टी जाणून घेऊया. सगळ्यात पहिली आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात ती जागा कधीही रिकामी ठेवू नका. तुम्ही तुमच्या कपाटामध्ये, तिजोरीमध्ये किंवा तुमच्या पर्स पाकिटात कुठेही पैसे ठेवत असाल तर तुम्हाला जर काही खर्च करण्यासाठी तुम्ही पैसे जेव्हा तिथून घेतात तर तिथे 1 रुपयाचं नाणं किंवा कवडी अवश्य ठेवा. ती जागा म्हणजे कपाट असेल किंवा पैसे ठेवण्याची तुमची कोणतीही जागा, तर तिथले सगळे पैसे एकदमच काढून घेण्याची किंवा खर्च करण्याची चूक करू नका. आपण जसं म्हणतो किंवा तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या माणसांकडून सुद्धा ऐकलं असेल की पैशाची जागा कधीही रिती ठेवायची नसते. एक कवडीसुद्धा त्या पैशाची जागा भरून काढते. म्हणून माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये किंवा लक्ष्मीकारक म्हणून आपण कवड्यांची पूजा नेहमी करत असतो. तर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची कवडी तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी नेहमीच ठेवायची आहे.
याने काय होईल, कधी तुम्हाला जर तुमच्याकडे असणारे सर्वच पैसे खर्च करण्याची गरज पडली तर तुमची ती पैशाची जागा ती कवडी भरून काढेल. आपण म्हणतो ना कवडी मोल किंवा कवडी मोल भावात आमचं जे धान्य होतं, उदाहरण म्हणून सांगते, तर ते विकलं गेलं. तर या कवडीला सुद्धा खूप महत्त्व आहे. ज्या वेळेस आपल्याकडे काहीही नसतं तेव्हा त्या कवडीला सुद्धा भरपूर मूल्य प्राप्त होतं असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे तुम्हाला एक पांढरी किंवा पिवळ्या रंगाची कवडी तुमच्या पैशाच्या ठिकाणी अवश्य ठेवायची आहे. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा पैसा असणाऱ्या ठिकाणी चाव्या तुम्हाला ठेवायच्या आहे. तुमची गाडीची चावी असेल, तुमच्या घराची चावी असेल किंवा इतर कसलीही चावी जिथे तुम्ही कुलूप लावता तर नक्कीच तुमच्याकडे चावीसुद्धा असणार. तर तुमच्या दुकानाची, घराची, कपाटाची किंवा कसलीही चावी असेल तर ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायची आहे. त्यामुळे तुमचा पैसा टिकून राहतो असं वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र सांगतं. तर नक्कीच तुम्ही हा उपाय तुमच्या पैशाच्या ठिकाणी करून बघा. तुमच्याकडून जास्त पैसासुद्धा खर्च होणार नाही किंवा तो योग्य ठिकाणीच खर्च होईल. किंवा मग आपण जे म्हणतो ना की पैसा टिकत नाही कितीही आला तर त्यावरसुद्धा आळा बसेल. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात तिथे आरसा जरूर लावावा. तर तुम्ही तुमचं पाकीट जरी उघडून बघितलं किंवा बऱ्याच वेळा आपण पैशांसाठी पाकीट खरेदी करतो आणि त्यातल्या त्यात महिलांचं पाकीट जर तुम्ही बघितलं तर त्या पाकिटामध्ये आरसा नक्कीच असतो. तुम्ही पुरुष असाल तर तुम्हीसुद्धा तुमच्या पाकिटामध्ये एक छोटासा आरसा ठेवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे जास्तीचे पैसे जर तुम्ही तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवत असाल किंवा तुमचं पैसे ठेवण्याचं जे काही ठिकाण असेल तिथे तुम्ही एक छोटासा आरसा लावून घेऊ शकता. आता कपाट वगैरे असेल तर कधीकधी त्याला मध्येसुद्धा आरसा असतो, तर तुम्हाला वेगळा आरसा लावण्याची गरज नाही. पण जर नसेल आरसा तर तुम्ही तिथे एक छोटासा आरसा नक्कीच बसवून घ्यायचा आहे. किंवा मग एखादा छोटासा विकत आरसा तुम्ही जर आणला आणि पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवला तर नक्कीच तुम्हाला पैसा टिकून राहायला मदत होईल. मंडळी, तुमच्यापैकी सुद्धा बरेच जण पैसे ठेवण्याच्या ठिकाणी माता लक्ष्मीचा फोटो जरूर लावत असाल. दिवाळीचं लक्ष्मीपूजन झालं की बरेच जण माता लक्ष्मीचा नवीन फोटो म्हणजे एका कागदाच्या स्वरूपात तो असतो आणि तो फोटो तिजोरीला किंवा कपाटामध्ये अवश्य चिकटवत असतात. कुणी कुणी दरवर्षी नवीन फोटो चिकटवतं किंवा जर अगोदरचा चांगला असेल तर त्याची पूजासुद्धा व्यवस्थित त्या फोटोला स्वच्छ करून वगैरे करण्याची पद्धत आहे. तिथे स्वस्तिकसुद्धा बरेच जण काढत असतात, तर ही सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. पण जिथे आपण आपले पैसे ठेवतो त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा फोटो जर आपल्याला लावायचा असेल तर माता लक्ष्मीची अनेक रूपं आहेत, त्यामध्ये धनलक्ष्मी मातेचाच फोटो आपल्याला या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी लावायचा आहे.
तर धनलक्ष्मी मातेचं वर्णन मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते, जेणेकरून तुम्हाला ओळखायला सोपं जाईल की धनलक्ष्मी मातेचा फोटो नक्की कसा ओळखायचा किंवा तिचं रूप कसं असतं. तर धनलक्ष्मी माता ही सुद्धा माता लक्ष्मीच्याच सारखी आपल्याला दिसते, पण तिच्या समोर धनाचा एक कलश भरलेला असतो आणि त्यामधून धन खाली पडत असतं. तर जे नाणे असतात, सोन्याचे नाणे किंवा कोणत्याही नाण्यांच्या स्वरूपात ते धन जे आहे ते खाली पडत असतं. जणू काही माता लक्ष्मी आपल्यावर धनाचा वर्षाव करत असते, अशा पद्धतीने तो धनलक्ष्मी मातेचा फोटो आपल्याला दिसतो. किंवा कधीकधी मातेचा एक हात जो आहे तो आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि दुसरा हात जो आहे त्यातून धनाचा वर्षाव होत असतो, अशा पद्धतीने हा धनलक्ष्मी मातेचा फोटो असतो. कधीकधी माता लक्ष्मी मधोमध असते, तिच्याच समोर तुम्हाला कुबेर देवता दिसतील, एका साईडने गणपतीचा फोटो आणि एका साईडने माता सरस्वती, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही धनलक्ष्मी मातेची प्रतिमा किंवा फोटो तुमच्या घरी आणू शकता आणि तुमच्या कपाटावर, तिजोरीवर म्हणजेच जिथे तुमचं पैसे ठेवण्याचं ठिकाण असेल तिथे चिकटवू शकता. अजून म्हणजे तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे काम केलेलं नसेल तर मार्गशीर्ष महिना लवकरच येत आहे किंवा माता लक्ष्मीचा वार गुरुवार शुक्रवार आपण पाळतोच, तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही तो फोटो चिकटवला तर नक्कीच तुमचा पैसा जो आहे तो वाया जाणार नाही. प्रत्येकाला पैसा आला म्हणजे तो कुठे ना कुठेतरी खर्च करावाच लागतो, पण तो कुठे खर्च करावा याची समज आपल्याला या गोष्टींमुळे येईल. या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या आहेत, बऱ्याच जणांना त्या निरर्थक वाटू शकतात, पण बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला पायाभूत म्हणजेच बेसिक गोष्टींचीच माहिती कुणी देत नाही. त्यामुळे आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी जरी कोणी समजावून सांगितल्या तरी पण त्याचा पाया माहिती नसल्यामुळे त्या गोष्टी आपल्याला बिनकामाच्या वाटू लागतात. तर याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नक्की तुम्ही तुमच्या घरी धनलक्ष्मी मातेचा फोटो अवश्य चिकटवा आणि माता लक्ष्मीचा जो काही वार असतो त्या दिवशी त्या तिजोरीच्या ठिकाणी म्हणजे तुम्ही जो फोटो चिकटवलेला असेल तर त्याची पूजा करायला अजिबात विसरू नका. ज्या वेळेस गुरुपुष्यामृत योग असतो त्या दिवशीसुद्धा तुम्ही धनलक्ष्मी मातेची पूजा अवश्य करू शकता. मंडळी, आत्तापर्यंत मी तुम्हाला पैसा टिकून राहण्यासाठी काही उपाय सांगितले आणि त्याच्या अगोदर पैसा आपल्याकडे का टिकत नाही याबद्दलची माहितीसुद्धा दिली. म्हणजेच काय, आपल्याकडून ज्या काही छोट्या मोठ्या चुका होतात त्यामुळेच बऱ्याच वेळा पैसा असूनसुद्धा आपल्याकडे तो जास्त काळ टिकत नाही. आता मी तुम्हाला कर्ज देण्याघेण्याबद्दलची काही महत्त्वाची माहिती देते, जेणेकरून ही माहितीसुद्धा पैसे टिकवण्यासाठी तुम्हाला अतिशय फायद्याची ठरेल. मंडळी, पैसे उधार घेणं सोपं आहे, पण त्यांची परतफेड करणं तितकंच कठीण आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पैशांशी संबंधित व्यवहारांसाठी काही खास दिवस आणि काही वेळ ठरवण्यात आलेले आहेत.
जर तुम्ही चुकीच्या दिवशी कुणाकडून पैसे उधार घेतले किंवा कर्ज घेत असलात तर तुमच्यासाठी ते अडचणीचं नक्कीच ठरू शकतं. या दिवसांमध्ये तुम्ही जर कर्ज घेतलं तर ते कर्जाचं ओझं तुमच्यावरून लवकर उतरणारच नाही, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा. त्यामुळे कर्जाचे व्यवहार करताना तुम्हाला ज्योतिषशास्त्राचे काही नियम पाळायचे आहेत. आणि महत्त्वाचं इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते की ज्यांचा खरंच ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे त्यांनीच या गोष्टी पाळाव्या. उगाचच काहींना म्हणजे कितीही समजावून सांगितलं तरी मग कमेंट्समध्ये बोलायला येतात की काही पण उगाच सांगू नका. त्यामुळे खरंच ज्यांचा विश्वास आहे त्यांनी या गोष्टी आवर्जून पाळाव्या. माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक वेळा चढउतार येतात, म्हणजेच कधीकधी आपली वेळ खूप चांगली चालू असते किंवा कधीकधी आपण खूप दुःखात असतो. यालाच आपण चढउतार म्हणतो आणि याचंच नाव जीवन आहे किंवा आयुष्य आहे. कधीकधी आपल्यावर अशी परिस्थिती येते की पैसे उधार घ्यायची इच्छा नसली तरी पण तुम्हाला तुमच्या नातेवाईकांकडून, मित्रांकडून किंवा बँकेकडून पैसे उधार घ्यावे लागतात. तर मी तुम्हाला अगदी सुरुवातीलाच सांगितलं की पैसे उधार घेणं सोपं आहे, पण त्यांची परतफेड करणं तितकंच कठीण आहे. आणि कधीकधी असंही होतं, एखाद्याचे पैसे आपण ठरलेल्या वेळेत देऊ शकलो नाही किंवा आपल्याकडून कुणी पैसे उसने घेतले असेल आणि त्या व्यक्तीने जर आपले पैसे वेळेवर दिले नाही तर साहजिक एकमेकांमध्ये वाद होतात. आणि यासुद्धा अनुभवातून तुमच्यापैकी बरेचसे जण गेलेले असतील की चांगली नाती किंवा जवळची नाती यामुळे उद्ध्वस्त झालेली आहेत. तर यामुळेच मी तुम्हाला सांगितलं, पैसे उधार घेणं सोपं आहे किंवा कुणाला देणं सोपं आहे, पण परतफेड करणं किंवा ते परत आपल्याला मिळणं तितकंच कठीण आहे. जेव्हा तुम्ही उधार घेतलेले पैसे परत करू शकत नाही तेव्हा मात्र या समस्या अधिकच बिकट होतात. एक एक पैसे जोडून तुम्ही कर्जाची परतफेड करू शकत नाही किंवा कधीकधी परिस्थिती अशी येते की तुम्हाला कर्जापेक्षा जास्त व्याज द्यावं लागतं. ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व का घडतं तर याचं कारण असं आहे की तुम्ही आर्थिक व्यवहार करताना दिवस आणि नियम लक्षात घेतलेले नसतात. तर एक एक करून आपण याबद्दलची सुद्धा सर्व माहिती जाणून घेऊया की आठवड्यातील कोणत्या दिवशी पैशांशी संबंधित व्यवहार अजिबात करू नयेत, जेणेकरून तुम्हाला या समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. तुमचं पैसे देणं घेणं हा जो काही व्यवहार असतो तो सुद्धा अगदी सुरळीत पार पडेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सूर्यदेवाला ऋणी मानलं जातं. सूर्याकडे आपण बघितलं तर कितीही संकट येवो किंवा कोणत्याही गोष्टी आपल्या आयुष्यात घडो, सूर्य म्हणजे दररोजचा दिवस आहे तो उगवतोच, म्हणजे सूर्यदेव आपल्याला दर्शन देऊन जातात. भलेही पावसाळ्याच्या दिवसात आपण म्हणतो की सूर्यदेवांचं दर्शन आपल्याला घडलेलं नाही, तर जे काही ढग येतात त्यामुळे कदाचित सूर्यदेव आपल्याला दिसत नाही, पण सूर्य जे आहेत ते कोणतीही अपेक्षा न करता दररोज उगवतात, आपल्याला दर्शन देतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन डी जे आहे, जीवनसत्व ड, जे आपल्याला आपलं जीवन जगण्यासाठी किंवा आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, तर ते देण्याचं महत्त्वाचं काम करतात. तर म्हणूनच सूर्याला त्यागाची देवता किंवा ऋणी देवता मानली जाते. त्यामुळे आपल्याला रविवारी कर्ज कुणाला द्यायचंही नाही आहे आणि कुणाकडून घ्यायचंसुद्धा नाही आहे. बँकेकडून असो किंवा एखाद्या जवळच्या नातेवाईकांकडून असो, मित्रांकडून असो, तुम्हाला पैसे उसनेसुद्धा या दिवशी द्यायचे नाही आहे आणि कुणाकडून घ्यायचेसुद्धा नाही आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चर आरोह शुभ मानला जात नाही, त्यामुळे या चढत्या काळामध्ये कुणालाही पैसे द्यायचे नाही आहे. शक्यतो संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी येण्याची जी काही वेळ असते त्यावेळेससुद्धा पैशाचे कोणतेही व्यवहार करायचे नाही आहे. त्यातल्या त्यात उसणं देणं घेणं किंवा कर्जाचे काही प्रकार असतील तर ते आवर्जून टाळावे. बाकी तुम्हाला काही घ्यायचं असेल, ज्या वेळेस संध्याकाळ असेल, माता लक्ष्मीची येण्याची वेळ असेल, ते व्यवहार मात्र तुम्ही करू शकता. कर्ज घेताना तुम्हाला काही नक्षत्रसुद्धा लक्षात ठेवायचे आहेत आणि त्या नक्षत्रावर सुद्धा तुम्हाला पैसे देणं घेणं किंवा कर्जासंबंधित व्यवहार टाळायचे आहेत. यामध्ये मूळ नक्षत्र असेल, आर्द्रा नक्षत्र असेल, ज्येष्ठ, विशाखा, कृतिका, ध्रुव, संगणक नक्षत्र आणि रोहिणी नक्षत्रसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. संक्रांतीच्या दिवशीसुद्धा कर्ज देऊ घेऊ नये. प्रत्येक महिन्यामध्ये संक्रांत येत असते, फक्त मकर संक्रांतीचाच दिवस आपल्याला पाळायचा आहे असं काही नाही. प्रत्येक महिन्यामध्ये तुम्ही जर कॅलेंडरवर बघितलं तर तुम्हाला संक्रांतीचा दिवस लक्षात येईल. अमावस्या जवळ आली की तुम्हाला 1-2 दिवस अगोदर संक्रांतीचा दिवससुद्धा दिसून येईल. तर या दिवशी घेतलेलं कर्ज फेडणं कठीण होतं, म्हणजेच काय, माणूस कर्जाच्या ओझ्याखाली दबला जातो. त्याचबरोबर ज्या दिवशी वृद्धियोग, द्विपुष्कर योग, त्रिपुष्कर योग असेल त्या दिवशीसुद्धा आपल्याला कर्ज द्यायचं घ्यायचं नाहीये. आठवड्यातील या काही दिवसांमध्ये कर्ज घेणं खूप जास्त त्रासदायक आपल्याला ठरू शकतं. ज्योतिषशास्त्र असं सांगतं की आर्थिक व्यवहार करताना आठवड्यातील वेळेला सुद्धा अतिशय विशेष महत्त्व असतं, त्यामुळे कर्ज घेण्यापूर्वीचे दिवस लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चुकूनसुद्धा शनिवारी कर्ज देऊ घेऊ नये. या दिवशी जर कर्ज घेतलं तर माणूस अधिकच कर्जात अडकतो. तर शनिवारचा दिवससुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. शनिवारसोबत मंगळवार आणि रविवारीसुद्धा कर्ज घेऊ नये.
जर तुम्ही आठवड्याच्या या 3 दिवसांमध्ये म्हणजेच शनिवार, मंगळवार आणि रविवार या दिवशी कर्ज घेत असाल तर तुम्हाला कर्जाची परतफेड करण्यात अडचणी येऊ शकतात. परंतु या दिवसांमध्ये कर्ज फेडणं चांगलं मानलं जातं. तर कर्जाचा हप्ता भरण्यासाठी तुम्हाला मंगळवारचा दिवस अतिशय शुभ आहे आणि कर्ज घ्यायचा असेल तर मंगळवार, शनिवार आणि रविवार हे 3 दिवस सोडून बाकी जे काही दिवस उरतात 4 दिवस, तर त्या दिवशी तुम्ही कर्ज घ्यायचं असेल तर ते घेऊ शकतात. कारण बऱ्याच वेळा माणसाला कर्ज घेतल्याशिवाय काहीही काम करता येत नाही. प्रत्येक माणसाजवळ पुरेसा पैसा असतोच असं नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा उसने पैसे घेणे किंवा कुणाकडून तरी कर्ज घेणे या गोष्टी आपल्याला दररोजचं जीवन चालवण्यासाठी कराव्या लागतात. तर फक्त या गोष्टी तुम्ही पाळल्या तर कर्ज घेणंसुद्धा काही वाईट गोष्ट नाही आहे. फक्त काही ठराविक दिवस आपण जर पाळले तर जे काही कर्ज आपण आपल्याकडे घेतो ते एक प्रकारचं आपल्यावर ओझंच असतं, तर ते फेडणंसुद्धा आपल्याला सोयीस्कर जावं म्हणून आपल्याला या दिवसांचं पालन करायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. यातल्या कोणत्या गोष्टी तुम्हाला अगोदरच माहिती होत्या, कोणत्या नव्याने कळल्या हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही यातल्या ज्या ज्या गोष्टींचं पालन कराल त्यानंतर तुम्हाला काय काय अनुभव आले हे सुद्धा कळवायला विसरू नका. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.